नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून 7700 ते 7800च्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्री या ठिकाणी आज आवक आलेली 145 क्विंटल, कमीत कमीचा दर मिळालेला आहे 8200 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 8200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8200 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. बघा तसेच पुढील बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज 13 एप्रिल 2024चे सुपर क्वालिटी कापूस गेलेला आहे 7495 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 790 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7595 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे 7600 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.